कुटुंब होते माहिती आहे, जे बँकेच्या दारात गेले तर चपराशी देखील त्यांना प्रवेश द्यायचा नाही. अशा चौतीस कोटी गरीब कुटुंबांना जनधनचं खातं हे मोदीजींच्या माध्यमातून घर बसल्या मिळालं. जेव्हा खातं मिळालं तेव्हाच काँग्रेसवाले म्हणाले, कोणची मोठी गोष्ट आहे, बँकेचं खातं दिल्याने कोणी लखपती होतो का, खातं तर आम्ही पण दिलं असतं. बंधू भगिनींनो, मोदीजींच्या मनामध्ये वेगळाच विचार होता. या देशामध्ये राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान होते, राजीवजी एकदा असं म्हणाले, मी दिल्लीहून एक रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसाला केवळ पंधरा पैसे मिळतात, पंच्याऐंशी पैसे व्यवस्था खाऊन टाकते. आणि हीच अवस्था होती. दलालांचं राज्य, मध्यस्थांचं राज्य, भ्रष्टाचाराने बरबटलेलं राज्य, सगळा पैसा जनतेच्या नावानं पाठवायचा, यांच्या चेला चपाट्यांनी तिथल्या अधिकाऱ्यांनी खाऊन टाकायचा, ही अवस्था होती. मोदीजींनी सांगितलं, <clears throat> मी जर एक रुपया पाठवेल तर एक रुपया पूर्ण हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचेल, दलाल नाही, भ्रष्टाचार नाही, कोणालाही मध्यस्थ म्हणून या ठिकाणी ठेवणार नाही. आणि तुम्ही बघा, गेल्या पाच वर्षात जनधनच्या खात्यामध्ये मोदीजींनी ऐंशी हजार कोटी रुपये दिले. एकही दलाल नाही, एकही मध्यस्थ नाही, कोणाला चकरा मारण्याची आवश्यकता नाही. आज तुम्ही बघा, सामाजिक न्यायाच्या योजना असो, शेतीच्या योजना असो, महिलांच्या योजना असो, स्कॉलरशिपच्या योजना असो, सगळ्या प्रकारच्या योजनांमध्ये थेट खात्यामध्ये पैसा येतो. तलाठ्याकडे चकरा नाही, तहसीलदाराकडे चकरा नाही, आबू नाही, बाबू नाही, टाबू नाही, मध्यस्थ नाही, कार्यकर्ता नाही, पैसे द्यायला कोणी नाही. थेट दिल्लीचा पैसा हा गल्लीतल्या शेवटच्या माणसाच्या खात्यामध्ये हा मोदीजींच्या माध्यमातून आला. आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळवण्याचं काम हे पहिल्यांदा या देशामध्ये मोदीजींच्या माध्यमातून झालं. स्वच्छ भारत अभियान, स्वच्छ भारत अभियानामध्ये गावं शहरं स्वच्छ तर झालीच, पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ज्यावेळी मोदीजी निवडून आले त्यावेळी या देशामध्ये केवळ पंच्याऐंशी टक्के कुटुंबांकडे शौचालय होतं, केवळ पंचेचाळीस टक्के कुटुंबांकडे शौचालय होतं. पंचावन्न टक्के कुटुंब असे होते की ज्यांच्याकडे शौचालय नव्हतं. आमच्या महिलांना, आया बहिणींना त्या ठिकाणी एकतर रात्र होण्याची वाट पाहावी लागायची किंवा दिवस उजाडायच्या आधी नित्यकर्माकरता बाहेर जावं लागायचं. आणि दिवसभरात जर आवश्यकता पडली तर तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागायचा. मोदीजींनी घरोघरी शौचालयाची योजना आणली. पंचेचाळीस टक्क्यावरनं आज अठ्ठ्याण्णव टक्के घरांमध्ये शौचालय झालं. आमच्या आया बहिणींना आज त्या ठिकाणी आपली अब्रू वेशीवर टांगावी लागत नाही. अशा प्रकारची अवस्था या या ठिकाणी मोदीजींनी या स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून केली. उज्ज्वला सारखी योजना, देशामध्ये तेरा कोटी कुटुंब अशी होती की ज्या तेरा कोटी कुटुंबांना त्या ठिकाणी त्यांच्या घरी गॅस नसल्यामुळे चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा. एक आमची माय माऊली जेव्हा चुलीवर स्वयंपाक करते, प्रत्येक दिवशी तिच्या शरीरामध्ये इतका धूर जातो, एखाद्या व्यक्तीने जर तीनशे बिड्या एका दिवशी प्यायल्या तर त्याच्या शरीरात जेवढा धूर जातो एवढाच धूर चुलीवर स्वयंपाक करताना आमच्या माय माऊलीच्या शरीरामध्ये जातो. ती रोज थोडी थोडी मरते, ती रोगराईनं ग्रसित होते. अशा या माझ्या माय माऊलीला मोदीजींनी सांगितलं, मी तुला धूर खाऊ देणार नाही. या तेरा कोटी कुटुंबांमध्ये त्या ठिकाणी उज्ज्वलाच्या माध्यमातून मोफत गॅस सिलेंडर देण्याचं काम मोदीजींनी सुरू केलं. आज सहा कोटीपेक्षा जास्त घरामध्ये ते गेलं आहे, उर्वरित घरांमध्ये देखील जात आहे आणि येत्या सहा ते आठ महिन्यात एकही घर असं राहणार नाही की ज्या ठिकाणी गॅसचं सिलेंडर नाही आहे. प्रधानमंत्री आवास योजना मोदीजींनी सांगितलं, भारताच्या स्वातंत्र्याला दोन हजार बावीस मध्ये ज्यावेळी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील त्यावेळी या देशामध्ये एकही गरीब बेघर राहणार नाही. प्रत्येक गरीबाला आम्ही घरं देऊ आणि त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून कोट्यावधी घरांची निर्मिती सुरू केली. आपल्या महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागात दहा लाख घरं आम्ही बांधतोय, पाच लाख घरं पूर्ण झाली आहेत. शहरामध्ये पाच लाख घरं आम्ही बांधतोय, शहरात अजून पाच लाख घरं आम्ही बांधणार आहोत. ज्यांची नावं यादीमध्ये आहेत त्या प्रत्येकाला दोन हजार एकोणीस मध्ये घर आम्ही देणार आहोत आणि ज्यांची नावं यादीत नाही त्यांच्याकरता वेगळी यादी बनवतो आणि पुढच्या दोन वर्षात त्यांना देखील घरं आम्ही देणार आहोत. या महाराष्ट्रामध्ये एकही बेघर राहणार नाही याकरता मोदीजींनी आपल्याला पैसा दिलाय. आज आपण अतिक्रमण नियमितीकरण देखील सुरू केलं आहे. शहरामध्ये झोपडपट्टीमध्ये राहणारा जो व्यक्ती आहे त्याला त्याच्या घराच्या मालकीचा पट्टा आपण देतो आहे, त्या जमिनीचा हक्क देतो आहे. आणि केवळ जमिनीचा हक्क देत नाहीये तर तो जर कच्च्या घरात राहत असेल, कुड्याच्या घरात राहत असेल, टिनपटाच्या घरात राहत असेल तर त्याला घर बांधण्याकरता अडीच लाख रुपये देखील आपण देतोय. आणि तो जर कामगार असेल तर त्याला साडेचार लाख रुपये आपण देतोय, जेणेकरून प्रत्येक गरीबाचं घर झालं पाहिजे. आणि ग्रामीण भागात देखील तीन लाख अतिक्रमण ही नियमित करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं की ज्याच्या माध्यमातून प्रत्येक गरीबाला घर आपण देतोय. आज मुद्रासारखी योजना मोदीजींनी आणली. मुद्राच्या माध्यमातून या ठिकाणी तेरा कोटी लोकांना कर्ज मिळालं. पन्नास हजारापासून दहा लाखापर्यंतचं कर्ज बिना तारण बिना व्याजी अशा प्रकारचं कर्ज. आणि याच्यामध्ये आपण जर विचार केला तर साठ टक्के महिला आहेत, चाळीस टक्के अनुसूचित जाती जमातीचे लोक आहेत. म्हणजे जो गरीब आहे, जो वंचित आहे, जो शेवटचा आहे, म्हणजे आघाडी वंचित त्यांची असेल पण वंचितांकरता काम करणारे हे मोदीजी आहेत. या वंचितांकरता खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्यांना कर्ज देऊन पायावर उभं करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आयुष्यमान भारत सारखी योजना की ज्या योजनेच्या अंतर्गत मोदीजींनी सांगितलं देशामध्ये पन्नास कोटी लोकांना, पन्नास कोटी गरिबांना दरवर्षी पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत, त्यांना कुठलंही ऑपरेशन करायचं असेल, हार्टचं असेल, लंगचं असेल, गुडघ्याचं असेल, हे ऑपरेशन मोफत, त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिशन मोफत, गोळ्या मोफत, सगळ्या प्रकारचा इलाज पन्नास कोटी लोकांना या ठिकाणी मोफत देण्याचं काम मोदीजींनी सुरू केलं. अवघ्या दोन महिन्यामध्ये वीस लाख गरिबांनी आपलं ऑपरेशन त्या ठिकाणी करून घेतलं.